हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं माझ्या या My Homely Vibes Pooja या यूट्यूब चॅनलवरती मी खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोहळ्याचा halwa. तर यासाठी मी ते कोहळा घेतलाय, अर्धा कोहळा घेतलाय. आता याची मी साल काढून याचे बारीक बारीक तुकडे करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कोहळ्याचे असे छान बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. असा मी इथे कोहळा छान आपला बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. आता इथे चाळण घेतली आहे, आपल्याला हे गाळून घ्यायचंय. पाणी आणि चोथा वेगवेगळं करायचंय. तर मी इथे छान हे गाळून घेते. इथे मी छान हे गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा चोथा वरचा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता मी याच्यामध्ये 1-2 चमचे तूप घालून घेते. याला तूप थोडं तुम्ही जास्त टाकलं तरी सुद्धा चालेल. मी ते साधारणपणे 2 चमचे टाकते. आणि थोडंसं तूप वितळलं की मग याच्यामध्ये आपल्याला हा चोथा टाकायचा आहे. तर आता इथे तूप वितळायला सुरुवात झालेली आहे. तर मी याच्यामध्ये आपण जे हे बारीक करून घेतलं होतं हा चोथा टाकतेय तुपामध्ये आणि हा छान एक 4 ते 5 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तो पूर्णपणे शिजला गेला पाहिजे. मी हा कोहळा असा छान तुपामध्ये परतून घेतोय, तुम्ही पाहू शकता. एक साधारणपणे 4 ते 5 मिनिटं असं मी परतून घेईल याला. एक इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. मी हे छान असं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे साधारणपणे 2 चमचे साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे आपल्याला साखर अशी छान मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. कोहळा हा खरं तर आपल्या शरीरासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. कोहळा हा आपल्या डोळ्यांसाठी जास्तीत जास्त उपयुक्त मानला जातो, कारण याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणात मिळतं, जे की आपल्या डोळ्यांसाठी खूप जास्त गरजेचं असतं. तसंच आपला बीपी सुद्धा याच्यामुळे नियंत्रणात राहतो. त्यामुळे कोहळ्याचा वापर आपल्या आहारामध्ये करणं खूप जास्त आवश्यक आहे. सो तुम्ही पाहू शकता आपली आता साखर याच्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. असा आपला कोहळ्याचा halwa इथे तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकते आणि थोडेसे काजूचे काप टाकते. तर असा आपला हा कोहळ्याचा halwa इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय आणि चवीला तितकाच खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही माझी recipe. आणि आजची माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसंच माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी अशा ज्या छान छान रेसिपीज घेऊन येते त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर भेटूयात नव्या ब्लॉगमध्ये नव्या रेसिपीसह. बाय.